नमस्कार, HW मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. एक नजर Headlines वर. राफेल करारावरून सुप्रीम कोर्टाने दणका दिल्यानंतर केंद्र सरकारवर टीका होते आहे. यानंतर संरक्षण मंत्री निर्मला सीतारामन यांनी नवी दिल्लीत भाजप मुख्यालयात पत्रकार परिषद घेऊन या प्रकरणावर आपली बाजू मांडली. सुप्रीम कोर्टाचा निर्णय केंद्र सरकारसाठी दणका नसल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच त्यांनी काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांच्यावरही टीका केली. काँग्रेस अध्यक्ष राहुल गांधी यांनी निकालाचा एक परिच्छेदही वाचला नसेल हे आपल्या सगळ्यांना माहीतच आहे, पण राफेल प्रकरणी स्वतःची मतं कोर्टाच्या नावाने खपवून राहुल गांधींनी कोर्टाचा अवमान केला असा आरोप निर्मला सीतारामन यांनी केला आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी पंढरपूर येथील सभेत बोलताना राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा Sharad Pawar यांच्यावर टीका केली आहे. पवारांची टीम संपलेली असून आता राज्यात आमचीच टीम काम करणार आहे. आम्ही राजकारणी नाहीत, समाजाची सेवा केली म्हणून इथपर्यंत पोहोचलो आहोत, असे म्हणत मुख्यमंत्र्यांनी पवारांना लक्ष्य केलं. मुख्यमंत्री Devendra Fadnavis आज सोलापूर दौऱ्यावर होते. पाकिस्तान पंतप्रधान मोदींना सहकार्य करते आहे, म्हणूनच आगामी निवडणुकीत पंतप्रधान मोदींना मत देणे म्हणजे पाकिस्तानाला मत देणे असे आहे, इम्रान खान म्हणतात, असा आरोप काँग्रेस प्रवक्ते रणदीप सुरजेवाला यांनी केलाय. रणदीप सुरजेवाला यांनी ट्विट करत यावरून पंतप्रधान मोदींवर निशाणा साधलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा सत्तेत आले तर भारत आणि पाकिस्तानमध्ये शांततेवर चर्चा होऊ शकते, असे पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांनी म्हटले होते. याच पार्श्वभूमीवर काँग्रेसने हे आरोप केले आहेत. रोजगार देणारा आर्थिक विकास आणि राष्ट्रवाद हे दोन वेगवेगळे मुद्दे नसून त्या एकाच नाण्याच्या दोन बाजू असल्याचं मत रिझर्व्ह बँकेचे माजी गव्हर्नर रघुराम राजन यांनी व्यक्त केलंय. येत्या काळात रोजगार निर्माण करणारा आर्थिक व्यवहार विकास न झाल्यास देशाला अनेक आघाड्यांवर अडचणींचा सामना करावा लागेल, अशी भीती त्यांनी व्यक्त केली आहे. टाइम्स ऑफ इंडियासाठी लिहिलेल्या एका लेखात त्यांनी अर्थव्यवस्थेशी संबंधित आपली मतं मांडली आहेत. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या जीवनावर आधारित PM Narendra Modi हा चित्रपट उद्या प्रदर्शित होणार होता. मात्र भारतीय निवडणूक आयोगाने या चित्रपटाच्या प्रदर्शनावर बंदी आणली आहे. गेल्या काही दिवसांपासून हा चित्रपट विवादाच्या भोवऱ्यात सापडला आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर PM Narendra Modi चित्रपट प्रदर्शित होणार असल्यामुळे या चित्रपटावर स्थगिती आणण्यात आली आहे. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा HW Marathi. आमच्या वेबसाईटला लॉग इन करा. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी HW मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा iOS प्लॅटफॉर्मवर जाऊन HW न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त HW न्यूजवर.